रामेश्वरम पाहायला गेलो तर भारताच्या दक्षिणेकडे असणारे बेट पंबन ब्रिजद्वारे भारतीय भूमीशी जोडले गेलेले, पण इथले धार्मिक आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून असणारे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर रामेश्वरम व्लॉगच्या पहिल्या भागात आपण भेट देणार आहोत पंबन ब्रिज, अब्दुल कलाम मेमोरियल, हनुमान मंदिर, अग्नितीर्थम, रामनाथ स्वामी मंदिर आणि रामतीर्थम येथे. मी रोहन पुगावकर आणि वन फॉर the roadच्या रामेश्वरमच्या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. मदुराईत मीनाक्षी मंदिरात दर्शन करून आम्ही रामेश्वरमच्या दिशेने निघालो. प्रवासात परमाकुडी या सुपरस्टार कमल हसनच्या गावात आम्ही हातमागावरची साड्या घ्यायला थांबलो. मदुराई आणि हातमागावरची साडी हे दोन्ही व्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, पाहिले नसाल तर नक्की पहा. तर रामेश्वरमला पोहोचताना पहिले दर्शन होते ते पंबन पुलाचे. भारतीय भूमीला रामेश्वरम बेटाशी जोडणारा हा अजस्त्र पूल पाहताना इंजिनिअरिंगचे कौतुक वाटते. प्रचंड लाटा आणि वारा यांचा सामना करत हा पूल भक्कमपणे समुद्रात उभा आहे. पंबन पूल हा आपला व्लॉग ह्या पुलाची संपूर्ण माहिती देणारा आहे. पंबन पूल पार करून रामेश्वरममध्ये पोहोचायला संध्याकाळ झाली, म्हणून जवळ असणारे ठिकाण कव्हर करायचं ठरलं. सुरुवात केली ती अब्दुल कलाम मेमोरियलपासून. भारताचे माजी राष्ट्रपती आणि थोर शास्त्रज्ञ ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मरणार्थ ही मेमोरियलची वास्तू बनवण्यात आली आहे. दोन एकरात पसरलेल्या या वास्तूमध्ये अब्दुल कलामांच्या आयुष्यातील फोटोग्राफ्स, पेंटिंग्स तसेच इतर वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने मेमोरियलची वास्तू प्रेक्षणीय आहे. मेमोरियलपासून जवळच असणाऱ्या पंचमुखी हनुमान मंदिराला भेट देऊन मारुतीरायाचे दर्शन घेतले. याच मंदिरात पाण्यावर तरंगणारा दगडही पाहायला मिळतो. हनुमान मंदिरापासून जवळच रामतीर्थम आहे. लंकेला जाण्यापूर्वी श्रीराम प्रभूंनी इथे भेट दिली तसेच इथल्या कुंडात स्नान केले असे मानले जाते. इथल्या मंदिरात दर्शन करून कुंडाचे तसेच मंदिराचे काही फोटो आणि व्हिडिओज काढले. कुंडाचे दृश्य अतिशय नयनरम्य आहे. रामतीर्थ पाहून झाले आणि लक्षात आलं की सूर्यास्ताची वेळ झाली. आकाशात विविध रंगी छटा तयार होऊन आकाश म्हणजे एक पेंटिंगचं मास्टरपीस वाटू लागलं. आम्ही सर्वांनी आपापले फोटो काढून घेतले आणि आमच्या हॉटेलकडे रात्रीच्या मुक्कामासाठी निघालो. रामेश्वरमच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात रामनाथ स्वामी मंदिर, जे की बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तिथून केली. मंदिराकडे जाताना डावीकडे आपल्याला अग्नितीर्थम बघायला मिळते.
रावणवध केल्यावर ब्रह्महत्येच्या पापातून प्रायश्चित्त करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी शंकराची आराधना केली आणि रामेश्वरम इथे शिवलिंग स्थापित केले, तसेच या अग्नितीर्थात स्नान केले. त्यामुळेच रामनाथ स्वामी मंदिरात ज- दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक अग्नितीर्थात स्नान करतात. आम्ही खूप जणांना इथे श्राद्धविधी करताना सुद्धा पाहिलं. अग्नितीर्थ पाहून झाल्यावर आम्ही रामनाथ स्वामी मंदिराकडे निघालो. मंदिराच्या उत्तर तसेच दक्षिण द्वारावर उंच गोपूर बघायला मिळतात. मंदिराच्या आतल्या भागात लांबच लांब आणि प्रशस्त असे कॉरिडॉर आहेत. मंदिरात चोवीस विहिरी म्हणजेच तीर्थ आहेत. इथेही भाविक स्नान करून नंतर दर्शनाला जातात. मंदिरात दोन लिंग आढळतात. प्रभू श्रीरामांनी स्थापन केलेले रामलिंगम आणि प्रभू हनुमानांनी कैलासावरून आणलेले विश्वलिंगम. विश्वलिंगम पहिले पूजून नंतर रामलिंगाचे दर्शन घेतले जाते अशी मान्यता आहे. रामनाथ स्वामी मंदिर हे स्थापत्यकलेचे एक सुंदर उदाहरण आहे. दगडी स्तंभ, त्यावरील नक्षी, स्तंभांवर कोरलेले देवी, देवता, प्राणी हे शिल्पकलेची अचूकता आणि निपुणता दाखवून देतात. काही ठिकाणी छतांवर विविध चित्र काढल्याचेही आढळून आले. मंदिराच्या एका भागात एक छोटे कुंड होते. तिथूनच एका गोपुराचेही दर्शन होत होते. इथे माहूत आपल्या हत्तीला स्नान घालत होता. इथे काही काळ थांबून आम्ही आपले फोटो काढून घेतले. मंदिरात एका ठिकाणी खूप साऱ्या सर्पांचे शिल्प होते. त्याचा अर्थ काही लक्षात आला नाही. सरतेशेवटी रामनाथ स्वामींच्या म्हणजेच भगवान शिवाच्या दर्शनासाठी रांगेत उभा राहिलो. शेकडो ज्योतींच्या मंद प्रकाशात रामेश्वर लिंगाचे मनोभावे दर्शन झाले. दर्शन करून आम्ही रामेश्वरमच्या पुढच्या प्रवासाला निघालो.